नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आणि केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी लागू होणार नवीन नियम. जाणून घ्या याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. आजपासून नोव्हेंबर महिन्याची सुरुवात होणार आहे आणि नोव्हेंबर महिना सुरू होण्याआधीच महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी तसेच केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. खरे तर एक नोव्हेंबरपासून सर्वसामान्यांच्या जीवनावर परिणाम करणाऱ्या नियमांमध्ये बदल होणार आहेत. काही आर्थिक आणि प्रशासकीय नियमांमध्ये आजपासून मोठा बदल आपल्याला पाहायला मिळणार आहे. नोव्हेंबर महिन्यात कोणते नियम बदलणार? पेन्शनधारकांना जीवन प्रमाणपत्र सादर करावे लागेल. केंद्र आणि राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीनंतर पेन्शनचा लाभ दिला जातो. मात्र पेन्शनचा लाभ मिळवण्यासाठी सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना हयात असल्याचे प्रमाणपत्र देखील द्यावे लागते. म्हणजेच पेन्शनधारकांना दरवर्षी जीवन प्रमाणपत्र सादर करावे लागते. नोव्हेंबर महिन्यात हे जीवनपत्र सादर करण्याची मुदत असते. जे सेवानिवृत्त कर्मचारी वेळेत जीवन प्रमाणपत्र सादर करतात त्यांना पेन्शन दिली जाते, नाहीतर पेन्शनचा लाभ थांबवला जातो. यावर्षी एक नोव्हेंबरपासून पेन्शनसाठी जीवन प्रमाणपत्र सादर करावे लागणार आहे. प्रमाणपत्र सादर करण्यासाठी तीस नोव्हेंबरपर्यंत मुदत दिली जाणार आहे. युनिफाईड पेन्शन स्कीमसाठी मुदतवाढ. नवीन पेन्शन योजनेला जोरदार विरोध आणि जुनी पेन्शन योजना पूर्वलक्षी प्रभावाने लागू करा या आग्रही मागणीसाठी सातत्याने सरकारी कर्मचाऱ्यांकडून आंदोलन पुकारले जात आहे. केंद्रीय सरकारी कर्मचारी तसेच राज्य सरकारी कर्मचारी आपल्या मागणीसाठी सातत्याने पाठपुरावा करत आहेत. दरम्यान सरकारी कर्मचाऱ्यांच्या याच मागणीच्या अनुषंगाने केंद्रातील सरकारने कर्मचाऱ्यांसाठी युनिफाईड पेन्शन स्कीम सुरू केली आहे. जुनी पेन्शन योजना आणि नवीन पेन्शन योजना या दोन्ही योजनांच्या एकत्रीकरण करून ही योजना सुरू करण्यात आली आहे. S B I credit card. S B आयच्या क्रेडिट कार्ड धारकांसाठी देखील मोठी बातमी येत आहे. आता याचे नियम देखील बदलणार आहेत. जर शाळा कॉलेजची फी भरण्यासाठी फोनपे, गुगल पे अशा थर्ड पार्टी ॲप्लिकेशनच्या थ्रू एस बी आयच्या क्रेडिट कार्डने पेमेंट केले तर आता एक टक्के अतिरिक्त शुल्क द्यावे लागणार आहे. पण शाळा महाविद्यालयाच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन किंवा पी ओ एस मशीनद्वारे क्रेडिट कार्डने पेमेंट केले तर तुम्हाला कोणतेच अतिरिक्त शुल्क द्यावे लागणार नाही.